नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण कांदा उत्पादक शेतकरी आहात का आणि आपणास एकरी 400 बॅग कांदा उत्पादन घेण्याची इच्छा आहे का? परंतु यासाठी काय तंत्र वापरायचे हे माहित नाही, तर आपण घेऊन आलेलो आहोत एकरी 400 बॅग कांदा उत्पादनाचे तंत्र. यामध्ये आपण पाहणार आहोत लागवडीपूर्वी जमिनीची मशागत कशी करावी, कांद्याची रोपवाटिका कशी तयार करावी, रोपवाटिकेमध्ये मर रोगाचे नियंत्रण कसे करावे, त्याचबरोबर रोपवाटिकेमध्ये तण नियंत्रण कसे करावे, त्यानंतर कांद्याची पुनर्लागवड कशी करावी व केव्हा करावी, पुनर्लागवडीनंतर तण नियंत्रण कसे करावे, बेसल डोस व योग्य खता मात्रा कोणत्या प्रकारे व कोणती द्यावी, त्याचबरोबर पाटाद्वारे ड्रिचिंग कशा प्रकारे व कोणत्या द्याव्यात, अचानक येणारे कीड व रोगाचे नियंत्रण कसे करावे, त्याचबरोबर कांद्याची चमक, पत्ती तसेच कांद्याचा कलर हे टिकून ठेवण्यासाठी काय करावे, त्याचबरोबर कांद्याची साठवणूक क्षमता जास्त काळ कशी टिकेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा संपूर्ण सल्ला मोफत मोफत मोफत, कारण प्राची कृषी तंत्र घेऊन येत आहे एकरी 400 बॅग काढून देण्याची हमी. तर आजच संपर्क साधा 9890194743 अथवा 9096218560 या क्रमांकावरती. शेतकरी बांधवांनो, हे तंत्र आपणास वापरायचे असल्यास खत व्यवस्थापन, ड्रिंचिंग व्यवस्थापन व फवारणी व्यवस्थापन आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओ मार्फत आपणापर्यंत पोहोचू. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला मात्र विसरू नका.